नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मंदिर जमिनीच्या संरक्षणासाठी कठोर कायदा करा, मंदिर महासंघाचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. राज्यात भूमाफियांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून देवस्थानाच्या कोट्यवधींच्या जमिनी हडपल्या असून त्यांच्या संरक्षणासाठी कठोर कायदा करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान गुजरात आणि कर्नाटकच्या धर्तीवर महाराष्ट्रातील अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट हा दखलपात्र व अजामीनपात्र गुन्हा ठरणारा कायदा तातडीने लागू करावा अशी मागणी, तसेच गेल्या पंचवीस वर्षातील सर्व देवस्थान जमीन हस्तांतरण प्रकरणांची चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथक स्थापन करावे अशी मागणी महाराष्ट्र मंदिर महासंघाने केली असून त्याबाबत आज रोजी धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी मंदिर महासंघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व हिंदुत्ववादी विचाराचे सर्व कार्यकर्ते, मंदिर संरक्षण समिती आणि मंदिर महासंघाच्या माध्यमातून आम्ही आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रात बघत असाल की मंदिरांना जमिनीच्या संदर्भामध्ये कायद्यामध्ये संरक्षण देण्याची गरज आहे. आज अनेक जमीन हडपण्याचे प्रकार सातत्याने दिवसेंदिवस घडत आहे. म्हणून गुजरात आणि कर्नाटकच्या माध्यमातला जो कायदा आहे की मंदिरांच्या जमिनीला संरक्षण मिळावं, तर आज आपण बघतोय अनेक भ्रष्टाचारी जमीन माफिया, भूमाफिया ह्या जमीन मंदिराच्या जमिनीची वर्ग तीन आहे, तिचं वर्गीकरण कधीच होत नसतं. शासनाने देखील या संदर्भात मंदिरांना संरक्षण देण्यासाठी शासनाने निर्णय दिलेला असताना, शासनाचा जी आर असताना देखील शासनाच्या फसवणूक करून किंवा काही अधिकाऱ्यांना, तहसीलदार मंडळींना हाताशी धरून ते वर्ग बदलले जातात आणि ते वर्ग करून त्यांचे प्लॉट पाडून काही भूमाफिया सातत्याने या प्लॉट पाडून विकत आहे. याच्यातलं जवळचं उदाहरण म्हणजे सोनगीर गावातलं विठ्ठल मंदिराच्या संदर्भात जर आपण बघितलं तर तिथे त्र्याण्णव प्लॉट पाडून विठ्ठल मंदिराची जागा असताना ती जागा देखील प्लॉट पाडून विकण्याचा प्रकार सातत्याने सुरू आहे आणि हा प्रकार महाराष्ट्रात आहे. या मंदिरांना जागेला संरक्षण देण्याच्या मागणीसाठी आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलो.